ते बघा गेल्या चार वर्षापासून जालनात मेडिकल कॉलेज झाला पाहिजे म्हणून मी प्रयत्न करतो आहे त्यावेळचे वैद्यकीय शिक्षण मंत्री सन्मान्य अमित देशमुख यांच्या प्रयत्नातून आम्ही प्रयत्न केलं ते मंत्री असताना जालन्यात एक स्पॉट होता कुंभेफल तिथं त्यांनी मंजूर केलं आणि त्यावेळी सात बारावर मेडिकल कॉलेजचं नाव आलं आणि त्याच्यानंतर राजेश टोपे साहेब यांनी मेंटल हॉस्पिटलचा प्रस्ताव आणला होता आणि त्या प्रस्तावामुळे ते जे आमचं नियोजित मेडिकल कॉलेज आहे तिथं मेंटल कॉलेजचा मेंटल कॉलेजला दिले सत्तांतर झाली गिरीश महाजन या खात्याचे मंत्री असताना अधिवेशनमध्ये जेव्हा मेडिकल कॉलेजची घोषणा झाली तेव्हा जालना जिल्हा त्यात नव्हता मी त्या अधिवेशनच्या दुसऱ्या दिवशी उपोषण केलं पाऱ्यावर बसलो आणि बॅनर झलकलं त्यात राजेश टोपी साहेब सन्मान्य राजेश राठोड आणि काँग्रेसचे सर्व आमदार मला पाठिंबा दिलं त्यावेळी सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांनी मला उपोषण स्थगिती करायला सांगितलं आणि त्याने तसं इन्स्ट्रक्शन गिरीश महाजनला त्याला दिलं त्यामुळे हा कॉलेज मंजूर झाला पुन्हा सत्तांतर झाली हसन मुशरफी हा खात्याचे मंत्री झाले आता जगा कुठं अगोदरची जगा मेडिकल कॉलेजला मेंटल कॉलेजला गेली आता कुठं जग मग आमचा जे सेंट मेरी समोर शासनाची जगा आहे ते मंजूर केलं आणि तिथं फॉरेस्टचाही मॅटर होता फॉरेस्टने आपला जिथं फॉरेस्ट आहे ते दाखवलं आणि गायरान आम्हाला दिले गेलेली पण दुर्भायकाने तिथंही त्या जगामध्ये नगर परिषदचं एक रिझर्वेशन होता त्यामुळं ते लांबलं मग त्यासाठी काय करायचं मग आम्ही शोधलं त्याच्यानंतर एम आय डी सीमध्ये एक जगा शोधलं निधोनाला एक शोधलं आणि त्याच्यानंतर आमचा त्या त्या जे काजळा रोड आहे गणेश गणेशनगर हे नियोजित जगा मंजूर झाली मंजूर झाल्यानंतर आता कॉलेज जर उद्या मंजूर होईल तर कुठं चालवायचं आहे तर ग्लोबल स्कूल जे आहे ते फिक्स झाला आणि त्याला बावीस लाख पन्नास हजार रुपये पर मंथचा किराय मंजूर गव्हर्नमेंटने केलेली आहे त्याचा लाईट बिल इलेक्ट्रिक बिल आणि नगरपरिषद टॅक्स ते गव्हर्नमेंट भरणार आणि ह्या मेडिकल मंजुरी आखरी मंजुरीसाठी कमिटी आहे ती कमिटी दिल्लीनं आली स्पॉट मंजूर झाला जिथं कॉलेज होणार ते पण मंजूर ते केलं पण आपल्याकडे स्टाफ नव्हता स्टाफ नसताना महाराष्ट्राचे एकूण दहा कॉलेजपैकी फक्त एक कॉलेजला त्यांनी मंजुरी दिली आणि नऊ कॉलेज त्यांनी रिजेक्ट केला त्यामध्ये हा मॅटर सन्मान्य नड्डासाहेबकडे गेला आणि आम्ही प्रयत्न त्याने दोन महिन्याचं वेट दिलं की मेडिकल कॉलेजसाठी तुम्ही जे स्टाफ असतात प्रोफेसर टेक्निशियन्स लायब्रेरियन जे असतात ते तुम्ही भरा मला सांगताना आनंद होतो तेव्हा आमचे मित्र जेव्हा अशोक चव्हाणचे पी हो राजीव निवित कर। ए राजीव निवितकर सध्या हे ते मेडिकल आयुक्त आहे आयुक्त वैद्यकीय आहेच ते त्यांना मी फोन केला आणि मग त्याने हे पूर्ण अधिकार जे आपले डीन आहे चौधरी त्यानं दिलं मग डीन साहेबाने फटाफट कर्मचारी ती नियुक्ती केली आणि ते करून गव्हर्नमेंटला पाठवलं त्याच्यानंतर ही मंजुरी आम्हाला भेटलेली आहे आणि सांगताना आनंद होतो की जालन्याची जनताची जे साथ मला दिली त्यासाठी मी एक मो मोठा कॉलेज आणलेला आहे हा कॉलेज भविष्यात दोन वर्षानंतर एम डी एम एससाठी आम्ही प्रयत्न करणार आहे आणि चार वर्षानंतर याला सुपर स्पेशलिस्ट करणार आहे नितीन गडकरी साहेब सांगतात की जालनामध्ये कॅन्सरचे फार रोग आहे म्हणून आम्ही पण बोलणार आहे की पुढं सुपर स्पेशलिस्टमध्ये हा कॅन्सर पण या विभागात घेणार आहे आणि आपलं सर्वांचा आशीर्वादने आजही आलेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र अधिकारीचे नावान सांगतोय कोण कोण अधिकारी आम्हाला भेटले कोण कोण मंत्री होते अधिवेशन मध्ये मी पाठपुरावा केला हो मी उपोषणा बसतो आणि त्यामुळे झाला आता अधिक तुम्हाला माहिती नाही आती खूप किसी के किसी मे बडा फरक होता आदमी आदमी आता काय चिल्लर लोकांना काय वीस वर्षात काही केलं नाही वीस वर्षात ते दहा वर्ष मंत्री होते स्वतःच्या घरासमोरचा नाला करू शकत नाही त्यांचा काय अपेक्षा हो ठेवणार आपण आणि काही केलं तर मी केला असं त्याचा काय फरक पडत नाही जनताला माहिती आहे सब कुछ जानती है।